ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीने वाहतूक नियमांचं पालन करत सुमारे 90 पत्रकारांनी वाहनांवर HSRP number plate बसवून स्तुत्य उपक्रम राबवलाय. प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या नव्या अधिनियमानुसार सर्व वाहनांवर HSRP लावणं अनिवार्य करण्यात आलंय. त्या अनुषंगानं पत्रकार संघानं पुढाकार घेत समाजापुढे एक अनुकरणीय उदाहरण ठेवलंय. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांनी सांगितले की अशा विधायक उपक्रमांद्वारे समाजात वाहतूक शिस्तीबाबत जागरूकता वाढेल आणि भविष्यातही असे उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जपली जाईल. देशातील सर्व वाहने हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्याचं अनिवार्य केलंय. त्यामुळेच मार्च 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांना नवीन नंबर प्लेट बसवण्यासाठी 30 जून अंतिम मुदत देण्यात आली. या पार्श्वभूमीवर ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाने नवीन नंबर प्लेट बसवण्याच्या उपक्रमात संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, कार्याध्यक्ष विकास काटे, सचिव निलेश पानमन तसेच मनोज सिंग आणि कार्यकारिणी सदस्यांनी आणि पत्रकारांनी मिळून सुमारे 90 वाहनांवर HSRP number plate बसवून घेतल्या आहेत. वाहतूक शिस्तीचा आदर्श घालून दिलाय. संघाच्या सहकार्याने व एकसंघ प्रयत्नातून हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. या उपक्रमाचे पत्रकार बांधवांनी स्वागत करत संघाचे आभार मानले.
राज्य शासनाने हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावण्याची जी योजना आणली आहे, आमच्या सर्व सदस्यांना प्रत्येक ठिकाणी जायला मिळू नये, अनेक दुकानावरती तिकडे किंवा जिथे नोंदणी होते, त्याकरता आम्ही सर्वांना एकाच ठिकाणी आमच्या पत्रकार जे आमचे सदस्य आहेत आणि पत्रकार जे बांधव आहेत त्यांच्याकरता ही आपण एक सोय केली होती. त्या सोय त्याला एक 78 ते 80 सदस्यांनी प्रतिसाद दिला. त्यांच्या ज्या नंबर प्लेट होत्या त्या आज लावण्याचं काम चालू आहे. ह्या नंबर प्लेट 10-15 दिवसापूर्वी आम्ही रजिस्टर केलं होतं RTO मध्ये. त्याच्या आता आज नंबर प्लेट लावणं चालू काम आहे आणि त्या चांगला प्रतिसाद मिळतोय. लोकांनी सुद्धा दंड होऊ नये, जर तुम्ही 30 जूनच्या आत ही नंबर प्लेट लावली नाही तर दंड भरावा लागणार होता. त्या दंडा तो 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 दंड आमच्या सदस्यांना होऊ नये या एका उद्देशाने आम्ही एकाच ठिकाणी नंबर प्लेट लावण्याची व्यवस्था केली होती.